नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे GDC academy या लाईव्ह प्लॅटफॉर्मवरती. तर 2023 हे आपण म्हटलं होतं की सरळ सेवा जाहिरातींचं वर्ष होतं आणि आता 2024 मध्ये काय होणार आहे, ह्या ज्या जाहिराती आलेल्या आहेत त्यांची परीक्षा होणार आहे. काही परीक्षा ह्या झालेल्या आहेत, जिल्हा परिषद असेल, आरोग्य विभाग असेल, ह्या 2023 मध्ये झालेल्या आहेत आणि अंतिम टप्पा जो आहे तो 2024 मध्ये होणार आहे. आता 2024 मध्ये पुरवठा निरीक्षक असेल, जिल्हा न्यायालय भरती आहे, राज्य उत्पादन शुल्काची एक्झाम चालू होती 8 जानेवारी ते 15 जानेवारीच्या दरम्यान वेगवेगळ्या स्लॉटमध्ये आहे. नंतर जलसंपदा विभाग भरती आहे, पोलीस भरती येणार आहे पुढं, आणखी नवीन तलाठी भरती येऊ शकते. आणखीन याच्यामध्ये क्लेरिकलच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या एक्झाम्स आहेत, महानगरपालिका, जिल्हा परिषद अशा काही अजून जाहिराती येऊ शकतात. तर अशा सर्व जाहिराती येतात. आता त्याच्यामध्ये दोन पार्ट्स असतात. काही ज्या एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये फक्त नॉन टेक्निकलचा पार्ट असतो एक्झाम मध्ये, आलं लक्षात. आता ह्या नॉन टेक्निकल मध्ये काय येतं, मराठी ग्रामर आहे, नंतर इंग्लिश ग्रामर आहे, त्याच्यामध्ये GS चे आपले 6 विषय आहेत, त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आहे, राज्यशास्त्र आहे, विज्ञान आहे, त्याच्यामध्ये हे सर्व विषय आहेत GS मध्ये. त्याच्यासोबत मॅथ्स अँड रिझनिंग हे सर्व आहे. आता काही एक्झाम मध्ये जसं जलसंपदा विभागमध्ये टेक्निकलचा काही पार्ट आहे वेगवेगळ्या पोस्टसाठी. तर आता ही एक आपण नवीन बॅच तुमच्यासाठी लॉन्च केलेली आहे, ती म्हणजे संकल्प बॅच. आता ह्या बॅच मध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे ते मी एक थोडक्यात सांगते. सुरुवातीला मी जसं सांगितलं की नॉन टेक्निकल सब्जेक्ट जे आहेत सर्व तुमच्या परीक्षांचे ते या बॅच मध्ये कव्हर होणार आहेत. आता जसं MIDC ची पण तुम्ही काही फॉर्म भरले असतील, त्याच्यामध्ये काही टेक्निकलचा पार्ट आहे आणि काही नॉन टेक्निकलचा पार्ट आहे. तर MIDC भरतीचा जो नॉन टेक्निकलचा 60 मार्कांचा पार्ट आहे तो तुमचा संपूर्ण ह्या संकल्प बॅच मध्ये पूर्ण होणार आहे. जसं जिल्हा न्यायालय भरतीमध्ये क्लेरिकल एक्झाम आहे तो पण पार्ट तुमचा या बॅच मध्ये कंप्लीट होणार आहे. वेगवेगळ्या झेडपीच्या, महानगरपालिकाच्या ज्या तुमच्या एक्झाम्स आहेत क्लेरिकलच्या, त्यासाठी सुद्धा ही बॅच उपलब्ध तुम्हाला उपयुक्त आहे. पुरवठा निरीक्षकसाठी आहे. राज्य उत्पादन शुल्काची जरी आता एक्झाम आली असेल तरी सुद्धा तुमच्याकडे एक 10 एक दिवस बाकी आहेत. या बॅचमध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या मिळणार आहेत. आता तुम्हाला याच्यामध्ये मेन काय मिळणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स मिळणार आहे. ते सुद्धा सध्या तुम्ही ही बॅच जर परचेस केली नवीन वर्षाच्या आता शुभ मुहूर्तावरती तर 50% तुम्हाला डिस्काउंट दिलेला आहे GDC अकॅडमीना. तर ही बॅच सध्या फक्त तुम्हाला 999 मध्ये अवेलेबल आहे. आता या संकल्प बॅच मध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे की या बॅचचा जो ऍक्सेस आहे तो तुम्हाला 6 महिने भेटणार आहे.
आले लक्षात? आता या बॅचमध्ये तुम्हाला काय काय देणार आहे, जसं ऑलरेडी सांगितले, परत एकदा सांगते, मराठी व्याकरण आहे, इंग्लिश ग्रामर आहे, त्याच्यामध्ये GS चे 6 विषय आहेत, अंकगणित आणि बुद्धिमत्ता. हे तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास देऊन याचा ऍक्सेस 6 महिने, म्हणजे काय की कोणतंही लेक्चर तुम्ही अनलिमिटेड टाइमसाठी बघू शकता. आले लक्षात? आता हे लेक्चर बघताना हे सर्व विषयांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. हा अभ्यासक्रम जेव्हा पूर्ण होईल त्याच्यामध्ये तुम्हाला कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट ज्या आहेत त्या घेण्यात येणार आहेत. त्या टेस्ट सुद्धा किती आहेत बघा, 50 टेस्ट आहेत. जर तुम्ही एवढा अभ्यास केला, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स केले, अनलिमिटेड वॉच टाइम दिलेला आहे, हा अभ्यासक्रम पूर्ण करून 50 टेस्ट सोडवल्या आणि टॉपिक वाईज टेस्ट तर अनलिमिटेड आहेत, म्हणजे प्रत्येक टॉपिकवरचे MCQ questions ते तर अनकाउंटेबल मध्ये तुम्हाला मिळणार आहेत. एवढा अभ्यास केल्यावरती तुमची पोस्ट ही 2024 ला 100% तुम्हाला मिळणारच आहे. पुढं रिव्हिजनसाठी PDF notes उपलब्ध होणार आहे रीड ओनली फॉर्म मध्ये, म्हणजे तुम्ही ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला या नोट्स सुद्धा मिळणार आहेत. बघा आता ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला व्हिडिओ मिळणार आहे, बरोबर. आता हे व्हिडिओ जे आहे अनलिमिटेड वॉच टाइम आहे, तिथं ऍप्लिकेशन मध्ये व्ह्यू केलं की तुम्हाला व्हिडिओ मिळेल, त्याच्या शेजारी तुम्हाला PDF form मध्ये नोट्स मिळणार आहेत. बघा नोट्स मिळाल्या, त्याच्या शेजारी तुम्हाला MCQ questions मिळणार आहे. म्हणजे तुम्ही ज्या टॉपिकचा व्हिडिओ बघाल त्या टॉपिकच्या नोट्स मिळणार, तिथं तुम्ही नोट्स परत रीड करायच्या, परत तुम्ही MCQ पण सोडवणार, म्हणजे तुमचा काय होणार इथं टॉपिक क्लिअर झाला. आलं लक्षात? आता इथे जेव्हा टॉपिक क्लिअर होईल तुमचा आणि नंतर सगळे टॉपिक क्लिअर झाल्यावर परत 50 टेस्ट तुम्ही सोडवणार, म्हणजे तुमचा इथं काय होणार आहे, 100% अभ्यास हा पूर्ण होणार आहे एकट्या संकल्प बॅच मध्ये. ही एवढी जबरदस्त बॅच असणार आहे आपली. सध्या ह्या बॅच वरती परत एकदा सांगते 50% डिस्काउंट आहे. GDC अकॅडमीच्या ऍप्लिकेशन वरती ही बॅच आता उपलब्ध आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी. आता या बॅचला तुम्ही जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऍप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही ऍप्लिकेशन प्ले स्टोअर वरून डाउनलोड करा, रजिस्ट्रेशन करा आणि पेड कोर्समध्ये ही बॅच तुम्ही डायरेक्टली ऍप्लिकेशन मध्येच परचेस करू शकता. तिथे ऍप्लिकेशन मध्ये बाय नाव ऑप्शन आहे, बाय नाव ऑप्शन वरती क्लिक केलं की तिथंच पे नाव ऑप्शन येतो, तिथंच तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट झालं की माय कोर्समध्ये लगेच तुमचा हा कोर्स चालू होणार आहे. सगळे लेक्चर्स तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. आता तुम्ही जर रात्री अभ्यास करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला लाईव्ह लेक्चर तर मिळणार नाही, त्यावेळेस तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहे, कारण तुम्ही जॉब करता, गृहिणी असाल, सर्वांसाठी उपयुक्त ही बॅच आहे. मग तुम्हाला हे रेकॉर्डेड लेक्चर्स बघताना जर काही प्रॉब्लेम आला तर काही डाऊट आला तर तुम्ही काय करू शकता, याच्यावरती हेल्पलाईन नंबर्स आहे. आपल्या ऑफिसचा टाइम जो आहे तो 11 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आहे.
तर ह्या सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत तुम्ही कोणत्याही नंबरला कॉल करून तुमचे डाऊट विचारू शकता. याच्यासोबत तुम्हाला ऍप्लिकेशन मध्येच परत काय आहे, डाऊट सेशन आहे. या ऍप्लिकेशन मध्ये जर तुम्ही डाऊट्स तुमचे टाकले तर त्याचं तुम्हाला लगेच काय मिळणार आहे, रिझॉल्युशन मिळणार आहे. आता सपोज तुम्हाला मॅथमॅटिक्सचा डाऊट असेल तर त्याचं काय मिळेल तुम्हाला, एक लाईव्ह सेशन मिळेल पुढच्या वेळेस, तुमच्या वेळेनुसार असेल ते लाईव्ह सेशन, किंवा याचा एखादा व्हिडिओ करून तुमच्या ऍप्लिकेशन मध्ये अपलोड केला जाईल. अशा पद्धतीने तुमचे डाऊट सोडवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर तुम्हाला ऍप्लिकेशन जे आहे ते डाउनलोड करावं लागेल. तुमच्या कोणतीही क्वेरीज असेल संकल्प बॅच रिगार्डिंग तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. आज आपण इथं थांबूया, पुन्हा भेटूया संकल्प बॅचमध्ये. धन्यवाद.